नमस्कार मित्रांनो, माझे नाव नंदिनी आहे. आज मी तुम्हाला माझी आणि माझ्या नवऱ्याच्या मॅनेजरची खूपच रोमांचक कहाणी सांगणार आहे. ही गोष्ट 4 वर्ष आधीची आहे. माझ्या लग्नाला नुकतेच 3 वर्ष झाले होते. आमच्या घरी मी, माझा नवरा असे आम्ही दोघेच राहत होतो. मी दिसायला खूपच सुंदर होते. गोरीपान, घारे डोळे. माझी हाईट 5 फूट 2 इंच होती. दिसायला मी खूपच आकर्षक आणि मादक होते. तसं बघायला गेलं तर माझा नवरा माझ्यापेक्षा हाईटने थोडासा कमी होता. आमच्या घरातली परिस्थिती थोडीशी गरिबीची असल्यामुळे आमच्या घरातल्यांनी माझं लवकर लग्न करून दिले. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होता. नवऱ्याच्या मानाने मी नवऱ्यापेक्षा दिसायला चांगली आणि शरीराने मजबूत होते. माझा नवरा शरीराने खूपच बारीक होता. त्याच्या अंगात ताकदच नव्हती. त्यामुळे तो मला पाहिजे तेवढे शारीरिक सुख देण्यास असमर्थ राहत होता. यामुळे आम्हाला आत्तापर्यंत मूलबाळ पण झाले नाही. आता तर आमच्यामध्ये कधीकधीच हे सर्व होत होते. पण म्हणतात ना की तहानलेल्या माणसाला जिथून पाणी मिळते तिथे तो जाण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत पण असेच झाले. माझ्या शरीराची भूक मिटवण्यासाठी मी एका दुसऱ्या पुरुषासोबत झोपले. पण ही गोष्ट मी आत्तापर्यंत कोणालाही समजू दिली नाही. लग्नाच्या आधीही माझे खूप सारे बॉयफ्रेंड होऊन गेले होते. त्यामुळे मला माझ्या शरीराची भूक मिटवण्याची सवय लागली होती. माझ्या नवऱ्याकडून मला पाहिजे तसे सुख भेटत नव्हते. म्हणून मी आता अशा प्रेमाच्या शोधात होते जेणेकरून माझ्या शरीराची भूक मिटेल. आमची इथल्या घरची परिस्थिती पण थोडीशी नाजूक होती. माझ्या नवऱ्याचा पगारही खूप कमी होता. त्यामुळे जेमतेम घरचा खर्च भागत होता आणि थोडीफार सेविंग होत होती. त्यामुळे माझं मन मारून मला माझ्या पर्सनल खर्चावर नियंत्रण करावे लागत होते. माझ्या नवऱ्याची बदली मुंबईला झाली आणि कंपनीकडूनच आम्हाला एक छोटीशी रूम राहायला मिळाली. इथे येऊन मी आता मनमोकळेपणाने जगू शकत होते. दिवसभर माझा नवरा कामावर जात होता आणि मी घरात एकटीच राहायचे. TV बघायचे, घरातली कामं करायची, मोबाईलवर टाईमपास करायचा. असंच काही दिवस निघून गेले. एके दिवशी माझे जीवन पूर्णच बदलून गेले. संध्याकाळी माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की उद्या माझ्या कंपनीचे मॅनेजर येणार आहेत, जेवणासाठी काहीतरी चांगलं बनव. मी त्यांना काही सामानाची लिस्ट दिली. त्यांनी लगेच जाऊन सामान घेऊन आले. दुसऱ्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्या तयारीला सुरुवात केली. घरातील चांगली साफसफाई केली, थोडंसं घर सजवले आणि जेवण बनवण्याची तयारी करू लागले. संध्याकाळी 6 वाजता माझा नवरा घरी आला. माझं काम बघून माझा नवरा खूप खुश झाला. त्यांनी त्यांच्यासोबत एक दारूची बाटली पण घेऊन आले होते.
मला समजले की यांचा पिण्याचा कार्यक्रम आहे. मी त्यांना विचारलं, तुमचे मॅनेजर कधीपर्यंत येतील? ते म्हणाले, 7:30-8पर्यंत येतील. तू पण चांगली तयार हो, घरातल्या कपड्यावर राहू नकोस. तो खूप मोठा माणूस आहे, आपण दोघीही त्याच्यासमोर चांगले दिसायला पाहिजे. मी ठीक आहे असं म्हणून माझं किचनमधलं काम आवरले. संध्याकाळच्या 7 वाजता मी तयार झाले. एक खूप छान लाल कलरची साडी आणि त्यावर काळ्या कलरचा ब्लाऊज घातला होता. त्या लाल कलरच्या साडीमध्ये माझा कोरा रंग खूपच उठून दिसत होता. माझा ब्लाऊज पाठीमागून खूप मोठ्या गळाचा होता, ज्यामुळे माझी पाठ खूप चिकनी दिसत होती. 8 वाजता दरवाजा खटखटला. त्यावेळेस माझा नवरा बाथरूममध्ये फ्रेश होत होता, म्हणून मी लगेच जाऊन दरवाजा उघडला. समोर बघितलं तर एक 40 ते 42 वर्षाचा उंच हट्टाकट्टा माणूस उभा होता. तो दिसायला खूपच हँडसम होता. जेव्हा त्याची नजर माझ्यावर गेली तेव्हा थोडा वेळ माझ्याकडेच पाहत राहिला. मी त्यांना विचारलं, आपण कोण? त्याने स्वतःला सावरत मला माझ्या नवऱ्याबद्दल विचारले. मी त्यांना म्हणाले, हो ते घरीच आहेत, तुम्ही आत या ना. मी त्यांना आतमध्ये बोलवले. ते सोफ्यावर बसले. मी त्यांना पाणी आणून दिले. थोड्या वेळातच माझा नवरा पण बाहेर आला आणि त्यांनी माझी ओळख त्यांच्या मॅनेजरशी करून दिली. त्या मॅनेजरचे नाव रोहित होते. त्यानंतर मी किचनमध्ये गेले आणि ती दोघं गप्पा मारत बसले. किचनमध्ये मी जेवणाची तयारी करू लागले. जेव्हा मी जेवण बनवत होते तेव्हा किचनमधून रोहित मला स्पष्ट दिसत होते. ते पण सारखं सारखं मलाच पाहत होते. मी माझ्या कामामध्ये व्यस्त होते. काही वेळातच माझा नवरा आतमध्ये आले आणि 2 ग्लास सोड्याची बॉटल, मी तळलेले भजी घेऊन बाहेर निघून गेले. इकडे मी जेवण बनवत होते आणि ते दोघं दारू पिण्यात व्यस्त होते. रोहित सारखं सारखं माझ्याकडे पाहत होता. खूप वेळा माझ्याकडे पाहून तो स्मितहास्य पण करत होता. मी पण त्याच्याकडे पाहून स्मितहास्य करत त्याला प्रतिसाद देत होते. पण त्यांच्याबद्दल माझ्या मनात काहीच नव्हते. ते माझ्यापेक्षा खूपच मोठे होते. त्यावेळेस माझे वय तर किती होते? मी नुकतीच 21 वर्षाची होते. जवळजवळ एका तासानंतर त्या दोघांचं दारू पिणं बंद झालं, म्हणून मी त्यांच्यासाठी जेवण वाढू लागले. जेव्हा ती दोघं जेवू लागले तेव्हा रोहित पण मला त्यांच्यासोबत बसून जेवण करण्यास म्हणत होता. मी माझ्या नवऱ्याकडे पाहिले तेव्हा ते पण मला म्हणाले, तू पण आमच्यासोबत इथे बसू शकतेस, पुन्हा एकटी कधी जेवणार, आत्ताच आमच्यासोबत बसून जेवण कर. मी पण माझ्या ताटात जेवण वाढून घेतले आणि त्यांच्यासोबत बसून जेवू लागले.
जेवताना रोहित माझ्या जेवणाची सारखी तारीफ करत होते आणि त्यांच्यासोबतच माझ्या नवऱ्याला म्हणत होते, तुझी बायको तर खूपच चांगले जेवण बनवते. आणि मला म्हणाले, तू जेवढी सुंदर आहेस तेवढं जेवण पण खूप छान बनवतेस. स्वतःची तारीफ ऐकून मला खूप चांगलं वाटले. जेवता जेवता ते पुन्हा दारू घेऊ लागले. त्या दोघांना आता खूप दारू चढली होती. माझा नवरा कधीकधीच दारू घेत असल्यामुळे त्याला दारू चढली होती. जेवण झाल्यावर त्याने हात धुतला आणि सोफ्यावर जाऊन पडला. मी आता मॅनेजरसोबत जेवत बसले होते. तो सारखा सारखा माझ्याकडेच पाहत होता. त्याचं अशा प्रकारे पाहणं मला ठीक वाटले नव्हते. अचानक माझ्या लक्षात आलं की त्याची नजर सारखी सारखी माझ्या छातीकडे जात आहे. मी माझ्या ब्लाऊजकडे बघितलं तर माझ्या ब्राची एक पट्टी ब्लाऊजच्या बाहेर आली होती. तो तेच बघत होता. मी लगेच माझ्या साडीच्या पदराने ते झाकून टाकले. थोड्या वेळानंतर आम्ही दोघांनी जेवण संपवले आणि तिथून उठून हात धुण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. बाथरूममध्ये नळाची सोय नसल्यामुळे मी त्यांच्या हातावर पाणी ओतले. जेव्हा आम्ही बाहेर येत होतो तेव्हा ते माझ्या मागे होते. पाठीमागून बघून ते मला म्हणाले, तुझ्या ब्लाऊजची डिझाईन तर खूपच चांगली आहे. मला समजले की तो माझी गोरी चिकनी पाठ बघून बोलत आहे. आम्ही हात पुसून दोघेही बाहेर आलो. बाहेर येताच मी बघितलं की माझा नवरा सोफ्यावर जिथे पडला आहे तिथेच त्याची झोप लागली आहे. मी त्यांना उठवू लागले तर रोहित मला म्हणाले, राहू दे, त्याला झोपू दे, बहुतेक त्याला जास्त पिण्याची सवय नाही, त्यामुळे त्याला चढली असेल, काही प्रॉब्लेम नाही, झोपू दे त्याला, आता मी निघतो. आणि तो दरवाजाकडे जाऊ लागला. जसा दरवाजा उघडला तेव्हा आम्ही बघितले की बाहेर खूप मोठा पाऊस पडत आहे. तेव्हा तो मला म्हणाला, थोडा वेळ इथेच थांबतो, नाहीतर या पावसात मी भिजेल. बाहेर सोफ्यावर तर माझ्या नवऱ्याची झोप लागल्यामुळे मी रोहितला माझ्या रूममध्ये घेऊन आले. आम्ही दोघेही बेडवर बसून गप्पा मारू लागलो. ते मला म्हणाले, तुझा नवरा खूपच नशीबवान आहे की तुझ्यासारखी एवढी सुंदर बायको त्याला मिळाली. काश तू माझी बायको असतेस. मी लगेच त्यांना म्हणाले, काय? ते म्हणाले, तेच जे तू ऐकलंस. हे ऐकून मी लाजले आणि खाली बघून त्यांना म्हणाले, सर, हे तुम्ही काय म्हणत आहात? मी लाजत असलेले त्यांना जाणवले आणि ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, अगं खरंच तू जर माझी बायको असतीस तर मी स्वतःला खूप नशीबवान समजलो असतो. माझ्याशी मैत्री करणार का? त्यांच्या या प्रश्नाला मी उत्तर देऊ शकले नाही. ते पुन्हा मला विचारले, सांग, माझ्याशी मैत्री करशील का? मी त्यांच्याकडे बघून त्यांना हा म्हणून माझी मान हलवली. ते खूप खुश झाले. माझा हात त्यांच्या हातात घेऊन ते मला म्हणाले, thank you, मला तुझा मोबाईल नंबर दे. आम्ही दोघांनी एकमेकांस मोबाईल नंबर शेअर केला. माझ्या नवऱ्याला या बाबतीत काहीच माहीत नव्हतं. ते निवांत बाहेर सोफ्यावर झोपले होते.
काही वेळातच पाऊस थांबला आणि ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा पण माझा नवरा जॉबला जात होता तेव्हा रोहितचा मला फोन येऊ लागला. आम्ही दोघं खूप उशिरा गप्पा मारत होतो. हळूहळू आम्ही दोघं एवढे क्लोज झालो की आमच्या दोघांमध्ये आता नको त्या गोष्टीबद्दल बोलणेही होऊ लागलं. आता मी पण त्यांच्या फोनची वाट पाहू लागले. मलाही ते खूप आवडू लागले होते. असेच 1-2 महिने निघून गेले. एक दिवस अचानक संध्याकाळी जॉबवरून माझा नवरा घरी येऊन मला म्हणाला, त्यांचं प्रमोशन झालं आहे. त्या दिवशी आम्ही दोघं पण खूप खुश होतो. दुसऱ्या दिवशी रोहितचा जेव्हा फोन आला तेव्हा ते मला म्हणाले, मग नंदिनी मॅडम, कसं वाटलं माझं पहिलं गिफ्ट? त्यांच्या बोलण्यावरून मला समजले की माझ्या नवऱ्याच्या प्रमोशनमध्ये रोहितचा हात आहे. त्यांनीच माझ्या नवऱ्याचं प्रमोशन केलं होतं. मी खुश होऊन त्यांना धन्यवाद म्हणाले. जेव्हापासून माझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालं तेव्हापासून माझा नवरा कामासाठी सारखं सारखं शहराच्या बाहेर जाऊ लागला. माझ्या आणि त्यांच्या मॅनेजरची मैत्री अशीच चालली होती. आता तर ते नवरा घरी नसताना माझ्या घरी पण येत होते. पण आतापर्यंत आमच्या दोघांमध्ये चुकीचं काहीच झालं नाही. आम्ही फक्त एकमेकांशी गप्पा मारत होतो, टाईम स्पेंड करत होतो. एक दिवस माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की त्याला 10 दिवसांसाठी दुसऱ्या शहरात जायचं आहे. ते मला म्हणाले, तू इथे एकटीच काय करशील? तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या माहेरी जाऊ शकतेस. माझं माहेर इथून खूप लांब होते, त्यामुळे मी त्यांना सांगितलं काही प्रॉब्लेम नाही, मी इथे एकटी राहू शकते, तुम्ही निवांत जाऊन या. 2-3 दिवसांनी माझा नवरा निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता रोहितचा फोन आला. त्यांना माहीत होतं की माझा नवरा कामासाठी बाहेर जाणार आहे. आमच्या दोघांमध्ये बोलणं चालू झालं तेव्हाच ते मला म्हणाले, मला तुला भेटायचं आहे. मी त्यांना संध्याकाळी 9 वाजता घरी येण्यास सांगितले. असेही ते नेहमी घरी येतच होते, पण यावेळेस माझ्या मनात जरा वेगळ्याच फिलिंग येत होत्या. त्या रात्री मी एक जाळीदार गुलाबी कलरची साडी नेसले होते आणि घर छान सजवले होते. संध्याकाळी बरोबर 9 वाजता दरवाजाची बेल वाजली. जेव्हा मी दरवाजा उघडला तर समोर रोहित होते. त्यांच्या हातात एक बॅग पण होती. मी त्यांना विचारले, एवढी मोठी बॅग? ते मला म्हणाले, मी माझ्या घरी सांगितलं आहे की मी काही दिवसांसाठी कामानिमित्ताने बाहेर जाणार आहे. मी ऑफिसमध्ये पण 10 दिवसांची सुट्टी टाकली आहे. काही दिवस मला तुझ्यासोबत इथे घालवायचे आहे. मी थोडे दिवस इथे तुझ्यासोबत राहू शकतो का? त्यांचं हे बोलणं ऐकून मी एकदम घाबरले आणि त्यांना म्हणाले, जर कोणाला माहीत झालं तर? असं काही करू नका. ते मला समजवत म्हणाले, अरे काहीच काळजी करू नकोस, कोणाला काहीच माहीत होणार नाही.
त्यानंतर मी त्यांना घरात घेतलं. मी किचनमध्ये जाऊन जेवण बनवले. आम्ही दोघे मिळून जेवण केले. जेवण झाल्यावर आम्ही गॅलरीमध्ये बसून एकमेकांशी गप्पा मारत होतो. त्यांच्याकडे पाहून माझ्या मनात विचार येत होते की एवढे दिवस इथे राहण्याचा नक्की त्यांचा काय प्लॅन आहे. बोलता बोलता अचानक त्यांनी माझा हात पकडला आणि मला एकदम जवळ ओढले आणि एकदमच नशेत येऊन मला किस करायला सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या मनात एवढे दिवस लपवलेल्या भावना आता येऊ लागल्या. नंदिनी, तू मला खूप आवडतेस, मला एकदाच करू दे ना, तुला पण खूप मजा येईल बघ, असं म्हणून त्यांनी मला नको तिथे स्पर्श करायला चालू केले. त्यांच्या स्पर्शामुळे माझ्या शरीराची आग खूपच वाढली होती आणि मी पण त्यांना प्रतिसाद देत होते. आम्ही दोघं किस करतच माझ्या बेडरूममध्ये गेलो आणि त्यांनी मला पलंगावर पाडून माझ्यासोबत ते सर्व करायला चालू केले. माझ्या नवऱ्यापासून मला ते सगळं सुख भेटत नव्हते, म्हणून मी आज रोहितकडूनच माझ्या शरीराची भूक भागवून घेत होते. रात्रभर तो मला रगडत होता. असेच 10 दिवस आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करत राहिलो. 10 दिवसांनी तो त्याच्या घरी निघून गेला आणि माझा नवराही घरी आला. माझ्या नवऱ्याला माझी काहीच पडली नव्हती. तो माझ्याकडे जास्त लक्षच देत नव्हता. मला काय हवे काय नको ते काहीच बघत नव्हता. पण रोहितने मला काय पाहिजे काय नको ते सगळं देत होता. फक्त माझ्या शरीराची भूकच नाही तर मला हव्या नको त्या वस्तूही तो आणून देत होता. थोडे दिवस तिथे राहिल्यानंतर माझ्या नवऱ्याने दुसऱ्या शहरात जॉब बघितला आणि काही महिन्यांनी आम्ही दुसऱ्या शहरात ट्रान्सफर झालो. पण आजही मला रोहितसोबत घालवलेले ते क्षण खूप आठवते. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.